नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. रात्री दुचाकीवरून घरी जात असलेल्या तरुणाला आमच्या अंगावर का थुंकला असं म्हणून त्यांच्याशी झटपट करून गळ्यातील 50,000 रुपयांची सोनसाखळी तिघा चोरट्यांनी हिसकावून चोरून नेली. सिंहगड रोड पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजवर एका चोरट्याला अटक केली आहे. याबाबत रोहन रणपिसे यांनी सिंहगड रोड पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी शिवम आवचर याला अटक केली. ही घटना मुंबई बेंगलोर महामार्गावरील वडगाव बुद्रुक येथील डीव्ही स्टेरी पार्क या सोसायटीसमोर शनिवारी रात्री 10:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहन रणपिसे हे आंबेगावकडून घरी जात होते. त्यावेळी पाठीमागून तिघे जण आले. त्यांनी फिर्यादीला थांबून तो आमच्या अंगावर का थुंकला असं विचारून त्यांना दमदाटी करू लागले. त्यांच्याशी झटापट करत असताना त्यांनी रोहन यांच्या गळ्यातील 50,000 रुपयांची सोनसाखळी जबरदस्तीने हिसकावून घेऊन पळून गेले. रोहन रणपिसे यांनी सिंहगड रोड पोलिसांकडे फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये मिळालेल्या वर्णनाची माहिती सर्वत्र दिली. यावरून पोलिसांना बातमी मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन पाहिल्यास सीसीटीव्ही फुटेजमध्ये मिळालेल्याचं मिळतं जुळतंय असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी शिवम अवचार याला अटक केली आहे. त्यानं दोघा साथीदारांच्या मदतीनं जबरी चोरी केल्याची कबुली दिली. पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.